अंगारकी चतुर्थीची कहाणी. अवंतीनगरमध्ये शिप्रा नदीच्या तीरावर भारद्वाज मुनी राहत होते. त्यांनी कठोर तपश्चर्या केली होती. ते गणेशाचे निस्सीम भक्त होते. आश्रमात येणाऱ्या मुलांना ते गणेशाची आराधना शिकवत असत. त्यांना मुलंबाळ नव्हतं. एके दिवशी भारद्वाज नदीमध्ये स्नान करून काठावर ध्यान करीत बसले. त्यावेळी नारदांची स्वारी तिथं आली. नारदांनी त्यांना ध्यानातून बाहेर काढले आणि म्हणाले, हे बघा, गणेशदेव तुम्हाला प्रसन्न झाला आहे. तुमच्यासमोर जे तान्हं बाळ आहे तो गणेशांनीच तुम्हाला प्रसाद दिला आहे. भारद्वाज मुनींना आश्चर्य वाटलं. त्यांनी त्या मुलाला मांडीवर घेतलं. लाल लाल जणू अंगाराच. ते म्हणाले, या बाळाचे नाव अंगारकपुत्र मला भूमीनं दिला म्हणून याला भीम म्हणूया. मुनींनी त्या बाळाला आपल्या आश्रमात नेलं. मोठ्या प्रेमानं त्याचं लालन पालन केलं. बालपणापासूनच त्याला वेदविद्या शिकवली. तो गणेशांची आराधना करू लागला. एके दिवशी तो आश्रमातून निघून गेला. त्याने नर्मदेची परिक्रमा केली. तेथील एका निवांत जागी त्यांनी गणेशांची कठोर आराधना केली. संकष्टी चतुर्थीच्या रात्री चंद्रोदयाच्या वेळी अंगारका गणपतीच्या ध्यानात मग्न झाला. त्यांची कठोर साधना फळास आली. गणेश प्रकट झाले. ते म्हणाले, वत्सा, तुझे कल्याण असो. तुला काय हवं हे मागून घे. मला धन मान काहीच नको, कीर्ती नको. तुमच्या रूपात मला विलीन करा, मुक्त करा. बाळाची मागणी ऐकून श्री गणेश म्हणाले, तथास्तु अंगारका, तू भूमिपुत्र मंगळ आहेस. आज मंगळवार आहे, संकष्टी चतुर्थी आहे. ही माझी आवडती तिथी आहे. आज तू माझ्याशी एकरूपता प्राप्त केलीस. तुझ्यामुळे मी मंगलमूर्ती झालो. आजच्या मंगळवारी संकष्टी चतुर्थीला अंगारकी चतुर्थी हे नाव दिलं जाईल. अशा या अंगारकी चतुर्थीचं व्रत करणाऱ्यांना 21 संकष्टी चतुर्थी केल्याचं पुण्य लाभतं. बाळ अंगारका गणेश मूर्तीत विलीन झाला. पुढं अंगारकी चतुर्थीचं व्रत सारेजण निष्ठेने करू लागले. त्यांना गणेश देवता प्रसन्न होऊ लागली. ही 60 उत्तराची कहाणी, 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. श्री गणेशाय नमः.